नवी मुंबईत थांबलेल्या मराठा बांधवांच्या व्यवस्थेसाठी नवी मुंबई महानगरपालिका सज्ज झाली आहे. सिडको एक्झिबिशनमध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात येत असून दीडशे स्वच्छता कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले आहेत. पिण्यासाठी आणि अंघोळीसाठी वीस पाण्याच्या टँकरची सुविधा करण्यात आली आहे. मराठा आंदोलकांची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून दोन शिफ्टमध्ये ही स्वच्छता मोहीम राबवण्यात येणार असून सर्व अधिकारी व वर्ग व्यवस्थेवर नजर ठेवून आहेत.
तर काय सांगाल आपण पालिकेचे किती कर्मचारी या ठिकाणी कामासाठी लावलेले आहेत, कशा पद्धतीने आपल्या पालिकेतर्फे या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे?
नमस्कार, अ, मी राजेंद्र इंगळे, मुख्य स्वच्छता अधिकारी, नवी मुंबई महानगरपालिका. या सिडको एक्झिबिशन सेंटरला सकाळ सत्रामध्ये, दुपार सत्रामध्ये आम्ही काम करण्याचं नियोजन केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलकांची जी गर्दी आपल्याला दिसत आहे, साहजिक आहे, त्यामुळं प्लॅस्टिकच्या बॉटल्स आणि कचरा या ठिकाणी झालेला आहे. परंतु त्यांना सोयीसुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अत्यंत चांगलं नियोजन केलेलं आहे. सकाळी सहा वाजेपासून माझ्यासोबत माझे सर्व स्वच्छता अधिकारी, माझे सर्व स्वच्छता निरीक्षक कंट्रोलिंगसाठी आहेत आणि जवळपास दीडशे आमचे वर्कर्स जे आहेत या ठिकाणी साफसफाईची कामं करत आहेत. हा जो हॉल आहे या ठिकाणी हे बांधव झोपत आहेत आणि यांची गैरसोय होऊ नये म्हणून आम्ही प्रायोरिटीवर सकाळी सहाला येऊन हा हॉल प्रचंड घाण होता. आज तुम्ही बघाल या ठिकाणी शंभर टक्के आपण स्वच्छता केलेली आहे आणि यानंतर आम्ही बाहेरचे रोड जो आहोत ते आता टार्गेटिव्ह स्वच्छ करायला घेतलेले आहे.
या ठिकाणी टॉयलेट बाथरूम बसवण्यात आलेले आहेत.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जवळपास वीस पिण्याच्या टँकरची या ठिकाणी सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे जे टॉयलेट्स आहेत टॉयलेटची सोय केलेली आहे आणि टॉयलेट स्वच्छ करण्यासाठी सक्शन गाड्यांची सोय केलेली आहे आणि जेटिंग मशीनसुद्धा या ठिकाणी अवेलेबल करून दिलेली आहे. कुठलीही गैरसोय होणार नाही, त्यामुळे यांना जास्तीत जास्त सोयी सुविधा देण्याचा आपण स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करीत आहोत.